लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा सिंधुदुर्ग राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने कणकवली ओम गणेश या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. त्यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सावळाराम अनावकर, प्रदेश चिटणीस एम के गावडे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञा परब, राष्ट्रवादी सावंतवाडी तालुका अध्यक्ष उदय भोसले, कणकवली राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजेंद्र पावसकर, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अस्लम खतीब, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष विजय कदम, राष्ट्रवादी सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष धनराज चव्हाण, राष्ट्रवादी मालवण तालुका अध्यक्ष नाथा मालनकर, राष्ट्रवादी दोडामार्ग तालुका अध्यक्ष सत्यवान गवस, राष्ट्रवादी वेंगुर्ला तालुका अध्यक्ष संदीप पेडणेकर, जिल्हा सचिव सुशील चमनकर, तालुका सरचिटणीस संतोष राऊळ, राष्ट्रवादी वैभववाडी तालुका अध्यक्ष वैभव रावराणे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, प्रांतिक सदस्य विलास गावकर, कुडाळ तालुका अध्यक्ष आर के सावंत, जिल्हा उपाध्यक्ष संदीप राणे, जिल्हा सचिव विलास पावसकर, प्रवीणा खानोलकर, रक्षिता गोवेकर, राष्ट्रवादी महिला कुडाळ तालुका अध्यक्षा पूजा पेडणेकर, राष्ट्रवादी महिला कणकवली तालुका अध्यक्षा स्नेहल पाताडे, राष्ट्रवादी महिला सावंतवाडी तालुका अध्यक्षा रिद्धी परब, जिल्हा प्रतिनिधी रोहन परब, सुनील जंगले, राष्ट्रवादी देवगड तालुका अध्यक्ष रशीद खान, राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य बाळा कोयंडे, राष्ट्रवादी जिल्हा सचिव प्रसाद कुलकर्णी, राष्ट्रवादी कणकवली युवक शहर अध्यक्ष निशिकांत कडुलकर, राष्ट्रवादी जिल्हा प्रतिनिधी अनिस नाईक, राष्ट्रवादी कणकवली शहर अध्यक्ष इम्रान शेख, शहर उपाध्यक्ष अमित केतकर, शहर सरचिटणीस गणेश चौगुले, चिटणीस विशाल पेडणेकर, दिनेश सावंत, बाळू मेस्त्री, नितीश सावंत आदी उपस्थित होते. त्यावेळी राणे यांनी सर्व राष्ट्रवादी जिल्हा कार्यकारिणीबरोबर बोलताना सर्व विकास कामे आपण पूर्ण करू असे आश्वासन दिले.
आदरणीय राणे साहेबांचं आज सिंधुदुर्ग राष्ट्रवादी जिल्हा कमिटीतर्फे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच आज पूर्ण माझ्या सर्व तालुकाध्यक्ष, प्रमुख ज्येष्ठ नेते व जिल्हा कार्यकारिणी यांची यांनी सर्वांनी भेट घेऊन त्यांचं आदरातिथ्य केलं, त्यांचा सत्कार केला. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांना पुढील वाटचालीस सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि महा महायुतीच्या प्रक्रियेतून निवडणूक लढताना राष्ट्रवादीने एक चांगल्या प्रतीचं काम केलं असं राणे साहेबांनी स्वतःच्या मुखातून सांगितलं आणि हेच एक कामाचं चीज आमच्या राष्ट्रवादी जिल्हा कार्यकारिणीकडून झालेलं आहे. आणि माझ्या सर्व तालुकाध्यक्ष असतील, ज्येष्ठ माझे नेते असतील, एम के गावडे असतील, अनावकर गुरुजी असतील, सुरेश गवस असतील, आणि सर्व तालुकाध्यक्ष असतील, त्या सर्वांनी, महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई परब असतील व त्यांची सर्व टीम, महिला तालुकाध्यक्ष यांनी महायुतीच्या या निवडणुकीत हिरिरीने भाग घेऊन आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या सूचनेचं तंतोतंत पालन करून आम्ही पक्षाचं काम केलेलं आहे आणि महायुतीचं काम केलं आहे. त्याचं यश म्हणून आज खासदार साहेबांचा आम्ही सत्कार केला, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.